कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सरकारनं सीमाशुल्क नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. अमेरिकेनं परदेशी लोकांसाठी प्रवेश आणि निर्गमन नियम बदलले आहेत, तर राज्यात दिवसाला 132 महिला विरोधी गुन्हे घडतायत. महाराष्ट्रातील इस्लामपूरचं नाव बदललंय. विधानसभेजवळ टॅक्सी चालकांचं विचित्र आंदोलन झालेलं आहे, तर ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटूंशी छेडछाड करण्यात आलेली आहे. सलमान खानसोबत पुन्हा काम नाही असं महेश मांजरेकर म्हणाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 ऑक्टोबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सीमा शुल्क नियमांची. भारत सरकारच्या महसूल विभागानं एक नवीन सीमा शुल्क अधिसूचना क्रमांक 45/2025 जारी केली आहे, ज्यामध्ये सरकारनं सीमा शुल्क नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. 31 जुन्या सीमा शुल्क अधिसूचना एकाच एकत्रित अधिसूचनेत विलीन केल्या आहेत. हा नियम 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू होणार आहे. आयातीवरील सीमा शुल्काचे जुने आणि गुंतागुंतीचे नियम काढून टाकणे, एक नवीन आणि सोपी प्रणाली लागू करणे हा त्याचा उद्देश आहे. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळानं एका पोस्टमध्ये असं म्हटलंय की केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळानं एक व्यापार सुलभीकरण उपाय सुरू केलाय. सरकारनं 1957 ते 2025 या दरम्यान जारी केलेल्या 30हून अधिक जुन्या अधिसूचना रद्द केल्या आहेत. त्या सर्वांची जागा एकच नवीन अधिसूचना घेणार आहे. त्यामुळे स्पष्टता येईल आणि नियमसुद्धा सोपे होतील. या अधिसूचनेमुळे भारतातील उद्योग आणि उत्पादनाला चालना देण्यासाठी विविध क्षेत्रांसाठी कस्टम ड्युटीमध्ये सूट देखील मिळते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अमेरिकेच्या नव्या नियमांची. अमेरिकेत प्रवेश करणाऱ्या आणि बाहेर पडणाऱ्या प्रत्येक बिगर अमेरिकन नागरिकाचं आता छायाचित्रण केलं जाणार आहे. हे पाऊल डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाच्या इमिग्रेशन धोरणाचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करणं आणि बेकायदेशीर स्थलांतराला आळा घालणं असा आहे. UA custom and border protection एजन्सीनं शुक्रवारी फेडरल रजिस्टरमध्ये हा प्रस्ताव प्रसिद्ध केला.
नवीन धोरणानुसार अमेरिकेत प्रवेश करणाऱ्या किंवा बाहेर पडणाऱ्या प्रत्येक गैर अमेरिकन नागरिकाचा फोटो काढला जाणार आहे, ज्यामध्ये ग्रीन कार्ड धारक, व्हिसावर आलेले परदेशी आणि बेकायदेशीर स्थलांतरितांचा समावेश असणार आहे. बनावट प्रवासाची कागदपत्र आणि दहशतवादी धोक्यांचा सामना करण्यासाठी हे पाऊल आवश्यक असल्याचं CBPचं म्हणणं आहे. एखादी व्यक्ती व्हिसाची मुदत संपल्यानंतरही तिथेच राहतेय की नाही हे ठरवण्यासाठी प्रवाशांची बायोमेट्रिक माहिती प्रवेश आणि बाहेर पडताना जुळवली जाणार आहे. चेहऱ्याची ओळख पटवण्याचं तंत्रज्ञान आता पूर्वीपेक्षा अधिक अचूक आणि जलद झालेलं आहे. त्यामुळे ही प्रणाली प्रभावीपणे अंमलात आणता येते. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, राज्यातील गुन्हेगारीच्या आकडेवारीची. सातारा आणि मुंबईतल्या घटनांमुळे महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. राज्यातील महिलांविरोधी गुन्हेगारीचं प्रमाण इतर राज्यांच्या तुलनेत कमी आणि आटोक्यात असलं तरीही या घटना मात्र वाढतायत असं राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या आकडेवारीवरनं स्पष्ट होत आहे. 2023 मध्ये देशभरात 4.48 लाख महिलांविरोधी गुन्हे घडले होते आणि 4.59 लाख महिला बळी ठरल्या आहेत आणि यातील 47,101 गुन्हे अर्थात 10.50% गुन्हे हे महाराष्ट्रात घडले आहेत आणि यांमध्ये सुद्धा 45,827 महिला बळी ठरल्या आहेत. 2022च्या तुलनेत 2023 मध्ये 1,770 गुन्हे वाढल्याचं या अहवालात नमूद झालंय. या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात दर दिवसा सरासरी 132 महिला बळी ठरतायत. या आकडेवारीनुसार संपूर्ण देशात दर लाख लोकांमागे 66 गुन्हे नोंद झाले आहेत. महाराष्ट्रात हे प्रमाण 77 इतकं आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत दिल्ली, राजस्थान, हरियाणा आणि तेलंगणासह केरळ अन्य काही ठिकाणी राज्यांमधील महिला विरोधी गुन्ह्यांचं प्रमाण अधिक आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे इस्लामपूर शहराच्या नावाची. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातलं इस्लामपूर या शहराचं नाव आता अधिकृतपणे ईश्वरपूर असं बदललं जाईल. भारतीय सर्वेक्षणानं या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या 13 ऑगस्ट 2025च्या पत्राच्या आधारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारतीय सर्वेक्षण संस्थेनं नाव बदलण्याच्या प्रस्तावाची तपासणी आणि जागेची पडताळणी केल्यानंतर मंजुरी दिली आहे. इस्लामपूर नगर परिषदेनं 4 जून 2025 रोजी शहराचं नाव ईश्वरपूर असं करण्याचा ठराव क्रमांक 825 मंजूर केलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे टॅक्सी चालकांच्या अनोख्या आंदोलनाची. वाहतूक पोलिसांनी चुकीच्या पद्धतीनं दंड आकारल्याचा आरोप करत संपत चोरमाळे या ॲप आधारित टॅक्सी चालकानं दारूच्या नशेत विधान भवन परिसरातील झाडावर चढून आंदोलन केलंय. तिथून खाली उडी मारण्याची धमकी तो देऊ लागला. बराच वेळ होऊनही संपत खाली उतरत नसल्यानं कफ परेड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सतीश गायकवाड स्वतः झाडावर चढले. त्यांनी त्याची समजूत काढली आणि त्याला खाली उतरवलं. खाली येताच त्याला ताब्यात घेत कफ परेड पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. त्याची वैद्यकीय चाचणी करून पुढील उचित कारवाई केली जाईल असं वरिष्ठ निरीक्षक गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. मध्य प्रदेशातल्या इंदूर इथं महिला विश्व करंडक क्रिकेट स्पर्धेतील सामना खेळण्यास आलेल्या दोन ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटूंचा पाठलाग करण्यात आला. त्यापैकी एका खेळाडूची मोटरसायकलवरनं आलेल्या व्यक्तीनं छेडछाड केल्याचा प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेत सहभागी असलेल्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. हा प्रकार गुरुवारी सकाळी खरजाना रोड परिसरात घडला होता असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात महेश मांजरेकरांच्या वक्तव्याची. मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीत बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे महेश मांजरेकर हे दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेते अशा विविध भूमिकांमधनं प्रेक्षकांच्या मनात कायम विशेष स्थान राखून आहेत. मात्र अलीकडेच त्यांनी दिलेल्या मुलाखतीत सलमान खान सोबत पुन्हा काम करण्याची शक्यता त्यांनी स्पष्टपणे नाकारली आहे. मुलाखतीत मांजरेकर असं म्हणाले आहेत की मी सलमान खान सोबत अंतिम हा चित्रपट केला, पण आता जर मला विचाराल की त्याच्यासोबत पुन्हा काम करशील का, तर माझं उत्तर नाही असं असेल. सलमानला वाटतं की त्याला चित्रपट कळतो कारण त्याचे वडील लेखक आहेत, पण मी थोडासा ठाम स्वभावाचा आहे. अंतिमच्या शूटिंग दरम्यान त्याच्या उशिरा येण्यावरनं आमच्यात थोडा वाद झाला होता असं ते म्हणाले आहेत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.